जनसुरक्षा कायदा रद्द करा, मूलभूत हक्कांवरील हल्ल्याविरोधात भीम टायगर सेना मैदानात, मुख्यमंत्र्यांना निवेदन. मूलभूत हक्कांचे हनन आणि मनुस्मृतीचे समर्थन करणाऱ्या प्रस्तावित जनसुरक्षा कायद्याविरोधात आज दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी हिंगोली येथे भीम टायगर सेनेने रणशिंग फुंकले. हा अन्यायकारक कायदा तातडीने रद्द करण्यात यावा या मागणीसाठी भीम टायगर सेनेच्या वतीने जिल्हा पोलीस अधीक्षकांमार्फत राज्याचे मुख्यमंत्री महोदयांना निवेदन देण्यात आले. यावेळी हिंगोली जिल्ह्याचे नेतृत्व करणारे दादासाहेब शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली हा लढा तीव्र करण्यात आला. या कायद्यामुळे देशातील नागरिकांच्या मूलभूत हक्कांचे उल्लंघन होत असून तो अप्रत्यक्षपणे मनुस्मृतीचे समर्थन करत असल्याचा गंभीर आरोप सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी केला. यावेळी निवेदन देताना प्रबोधनकार साहेबराव येरेकर, बौद्धाचार्य साना भालेराव सर, चंद्रपूरच्या प्रियताई खाडे, भीम टायगर सेनेचे जिल्हाप्रमुख गजाननदादा वैद्य व त्याचबरोबर उपजिल्हाप्रमुख पंडित खिल्लारे, माळी ताई इंगोले ताई, कळमनुरी तालुका अध्यक्ष प्रबुद्ध पाईकराव आणि राणा कावते यांच्यासह भीम टायगर सेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी माध्यमांशी बोलताना दादासाहेब शेळके.
भीम टायगर सेना या क्रांतिकारी संघटनेच्या वतीने दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र शासनाने विधान परिषद आणि विधानसभेमध्ये जनसुरक्षा कायदा मंजूर केलेला आहे. पहिल्यांदा त्या कायद्याचा भीम टायगर सेनेच्या वतीने मी जाहीर निषेध करतो. त्याचं कारण असं, मुळातच जनसुरक्षा कायदा हे भारतीय संविधानाला तडी देणार आहे, लोकशाहीला तडा देणार आहे, संविधानाच्या बेसिक स्ट्रक्चरला तडा देणार आहे आणि मनुस्मृतीचं समर्थन करणार आहे. कारण मनुस्मृतीमध्ये धडा आठवा आणि कलम क्रमांक दोनशे सत्तर मध्ये सांगितलंय, एक जाती रे द्वि जातीस्तु वाचा दारुण्या शिप शिपिनू जीवाय प्राप्त छंद जगण्य प्रभू. त्याचा अर्थ असा होता की बहुजन लोकांना बोलण्याचा अधिकार नाही. आणि जर सुरक्षा कायद्याच्या कलम सात मध्ये सांगितलं, या ठिकाणी कोणी भाषण करण्याचा प्रयत्न केला, बोलण्याचा प्रयत्न जर केला तर डायरेक्ट त्यामध्ये सात वर्षाची तरतूद आहे. दुसरी धक्कादायक बाब, दुसरी संविधान विरोधी बाब की एखाद्यावर जनसुरक्षा कायद्या अंतर्गत जर गुन्हा दाखल झाला, त्याला तालुका कोर्ट असेल, जिल्हा कोर्ट असेल, हायकोर्टात असेल, यामध्ये जामीनची तरतुदी नाही. शेवटी एक पर्याय ठेवला सुप्रीम कोर्टाचा. मला सांगायचं की आम कार्यकर्ता तालुका लेवलवर असेल, गाव लेवलवर असेल, जिल्हा लेवलवर असेल, तर त्याच्यावर जर एखादा आंदोलनाच्या माध्यमातून जर जनसुरक्षा कायद्याअंतर्गत जर गुन्हा दाखल झाला तर त्याची अवकात आहे का, त्याची परिस्थिती आहे का सुप्रीम कोर्टात जायची? कारण मुळात भारतीय संविधानाचा आर्टिकल एकोणीसशे एक असेल, या संदर्भात सुप्रीम कोर्टाने वीस जानेवारी एकोणीसशे बासष्टला केदार केदारनाथ सिंह विरुद्ध बिहार स्टेटमध्ये सांगितलं की भारतातल्या गरीब असो, श्रीमंत असो, छोटा असो, मोठा असो, त्या कार्यकर्त्याला टीका करण्याचा अधिकार आपल्या संविधानाने आर्टिकल एकोणीसशे एक नुसार दिलेला आहे. पण जनसुरक्षा कायदा म्हणतो माझ्यासारखा दादासाहेब शेळके असतील, भीमशाहीर साहेबरावजी येरेकर साहेब सारखे आवाज उठवणारे माणसं असतील आणि यांच्यावर जर गुन्हा दाखल झाला तर हा आवाज दाबण्याचा प्रयत्न आहे. म्हणून भीम टायगर सेनेनं ठरविलं की लवकरात लवकर शासनाने संविधानाला तडा देणारा, मनुस्मृतीचं समर्थन करणारा जनसुरक्षा कायदा तात्काळ रद्द करण्यात यावा, अन्यथा भीम टायगर सेनेच्या वतीने हिंगोली जिल्हा असेल, महाराष्ट्र असेल, आंदोलन करण्यात येईल. याची सुरुवात या ठिकाणी माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक साहेब यांना निवेदन देऊन करण्यात येत आहे. याची सर्वांनी नोंद घ्यावी. या ठिकाणी या संदर्भात सर्व भीम टायगर सेनेचे कार्यकर्ते आलेले आहेत. जनसुरक्षा कायदा, जनसुरक्षा कायदा, जनसुरक्षा कायदा, भारतीय संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भीम टायगर सेनेचा, हम सब हम सब हम सब, जय भीम, जय संविधान.
जय भीम.